नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, मी परवाच एक व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर आलो होतो, ज्यात प्रशासनातल्या अधिकारी विजेचा अनावश्यक आणि अनिर्बंध वापर करीत कसे शासनाला आणि पर्यायाने सामान्य जनतेला फसवितायत. जी वीज शेतकरी बांधव विकत घ्यायला तयार आहे, पैसे देऊन घ्यायला तयार आहे, तीच वीज प्रशासनातले बहुतांश अधिकारी फुकट ढापतायत. त्यानंतर बऱ्याच मित्रांचे मला फोन कॉलही आले, काहींनी सोशल मीडियावर देखील मला धन्यवाद दिले आणि ही बाब त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यामुळे बऱ्याच लोकांनी आभार देखील व्यक्त केले. आता मुद्दा असा आहे की आपण जिथे राहतो आपापल्या भागात, त्या ठिकाणी या अत्यंत मौल्यवान असलेल्या विजेचा अपव्यय करताना जर कोणी शासकीय अधिकारी दिसला तर त्याला तसे करण्यापासून परावृत्त करायचे काम आपल्याला करायचे आहे. आणि ते सगळं कायद्याच्या चाकोरीत आणि नम्रपणे आपल्याला त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. मला वाटतं असं केल्याने त्यांच्या देखील लक्षात येऊ शकतं आणि विजेचा अपव्यय टळू शकतो. बरं, आता याच प्रकरणातली पुढची एक कडी मी आज आपल्यासमोर मांडणार आहे. आता मित्रांनो, हे जे जिल्हाधिकारी असतात हे IAS असतात किंवा काही IPS देखील असतात, काही जिल्हा परिषदेंचे CEO देखील असतात, ते देखील IAS असतात. म्हणजे यांनी उच्च शिक्षण घेतलेलं असतं, तुमच्या माझ्यापेक्षा यांना अधिक कळतं असा त्याचा लौकिक अर्थही घेता येतो.
पण मित्रांनो, यांच्या या चकचकीत डिग्रीवर जाऊ नका, कारण यांच्यापैकी बहुतांश हे बदमाश आहेत आणि शासकीय व्यवस्थेचा विश्वासघात करता, पर्यायाने सामान्य जनतेचा ते विश्वासघात करता. ते कसं थोडक्यात सांगतो. आता आपले जे लोकसभेचे विधानसभेचे जे निवडणुका होतात त्या निवडणुकांसाठी केंद्र शासन, राज्य शासन आणि नंतर निवडणूक आयोग हे त्या निवडणुकीमध्ये होणाऱ्या खर्चासाठी म्हणून आणि जिल्ह्याचे प्रमुख म्हणून त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांना किमान 50 कोटी ते 100 कोटीपर्यंतचा निधी पाठवता. आता सगळा शासनाचा निधी, पर्यायाने हा तुमचा माझा पैसा, पण निवडणुकीत शासकीय स्तरावरून जो खर्च होणार आहे त्या खर्चाची तोंड मिळवणी करण्यासाठी यांना हा निधी दिला जातो. ते योग्यच आहे. हे शासनाचं धोरण अतिशय योग्यच आहे. पुढे खरी गंमत आहे. हा जो निधी जिल्हाधिकाऱ्यांना प्राप्त होतो या निधीच्या खर्चाची संपूर्ण आणि सविस्तर विगतवारी त्यांनी सादर करायची असते. ते न करता ही माहिती ते दडविता. कारण स्पष्ट आहे, एक तर चुकीचा खर्च होत असेल किंवा त्यात अपहार होत असेल आणि असं जर होत असेल तर त्याला तो तो जिल्हाधिकारी जबाबदार आहे. आता मित्रांनो, मी 2019च्या लोकसभा आणि विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकादरम्यान जिल्हाधिकाऱ्यांना किती निधी प्राप्त झाला आणि त्याचा खर्च कसा केला याची माहिती मी अनेक जिल्हाधिकाऱ्यांकडनं मागितली. एक नंदुरबारचे जिल्हाधिकारी कार्यालय सोडता सबंध महाराष्ट्रातल्या इतर जिल्हाधिकाऱ्यांनी त्या संबंधाने माहिती द्यायचे टाळले. हे इतकी निर्डावलेले आहेत की माहिती मागितली दिली नाही, प्रथम अपील केलं त्यात देखील निर्णय दिला नाही, काहींनी खोटे नाटे कारणं दिली, काहींनी माझ्या चुका काढल्या. मी जर माहिती मागतो आहे ही माझी चुकी आहे का? आणि त्यामुळे टप्प्याटप्प्याने माहिती मागितल्यानंतर न मिळाल्यामुळे प्रथम अपील केलं. प्रथम अपिलातही काहीच माहिती प्राप्त न झाल्यामुळे द्वितीय अपील केलं.
भयंकर किस्सा तर पुढे. आता द्वितीय अपील केल्यानंतर त्याच्या सुनावणी 3-3, 4-4 वर्षांनी झाली मित्रांनो. आणि त्याहूनही धक्कादायक म्हणजे अनेक माहिती आयुक्तांनी परस्परच हा निर्णय घेऊन टाकला की माहिती अतिविस्तृत आहे, अतिविशाल आहे, त्यामुळे ती माहिती देय नाही. म्हणजे माहिती अधिकारात माहिती न देणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांची वकिली या माहिती अधिकार आयुक्तांनी करून टाकली. जिल्हाधिकाऱ्यांना सोपंच झालं. आणि काही माहिती आयुक्तांनी माहिती द्या, सशुल्क माहिती द्या असे आदेश केले. अरे, जर विहित कालावधीत जर त्यांनी माहिती दिली नाही तर ती आता सशुल्क कशी होऊ शकते? ती विनामूल्य द्यायला हवी. बरं, त्याही पुढे जाऊन सांगतो, त्या काही जिल्हाधिकाऱ्यांना उपकृत करण्यासाठी म्हणून आणि काही दुसरा उद्देश ठेवून या माहिती आयुक्तांनी सशुल्क माहिती पुरवा असे आदेश केले. त्या आदेशाच्या कमरेत या जिल्हाधिकाऱ्यांनी लात घातली, सणसणीत लात घातली. आणि ती माहिती या माहिती आयुक्तांनी आदेश करून देखील 6-6 महिने, वर्षभर झाले, माहितीच मिळाली नाही. आता संबंधित माहिती आयुक्तांना मी सांगितलं की आपल्या आदेशाला संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली आहे. तर हे निर्लज्ज महाभागांचं उत्तर असं होतं, आम्ही केवळ त्यांना माहिती द्या किंवा शास्ती भरा असे आदेश करतो, त्याचं पुढे काय होतं याच्यावर आमचं कोणतंही नियंत्रण नाही. मग तुम्ही चुकीचे आदेश देतात कसे? तुम्ही त्यांना किमान विचारणा केली पाहिजे ना की मी अतिउच्च अधिकारी आहे, तू जर माझ्या आदेशाला केराची टोपली दाखवतो. आणि हे जनहिताचे प्रश्न आहेत. म्हणजे सगळ्याच पातळीवर अशी बनवाबनवी आहे. म्हणजे शेकडो कोटी रुपये निवडणूक खर्चासाठी म्हणून केंद्र शासन आणि राज्य शासन या जिल्हाधिकाऱ्यांना देत असतं. याचा काय खर्च करता याचा थांगपत्ताच नाही.
यात एक अगदी छोटंसं उदाहरण देतो, त्यावरून तुम्हाला यांची बदमाशी लक्षात येईल. मागील अशाच एका निवडणुकीमध्ये धुळे महानगरपालिकेने बॅरिकेडसाठी म्हणून बांबूचा वापर केला होता आणि त्या बांबूंचं भाडं धुळे महानगरपालिकेने 99 लाख रुपये चुकवले असं पुढे आलं होतं. अरे, बांबूंचे भाडे 99 लाख, 99 लाखात मला वाटतं सबंध महाराष्ट्रासाठी बांबू येऊ शकतील, पण यांनी शासनाच्या त्या धोरणालाच बांबू लावला. असे भ्रष्टाचारी. आता काल मी जे आपल्या निदर्शनात आणून दिलं की कशा पद्धतीने विजेचा अपव्यय होतो, म्हणजे हे कोणतं क्षेत्र सोडत नाही. शेण खाण्याची यांची वृत्ती इतकी बळावली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता पुन्हा मी आपल्याला एक नम्र आवाहन असं करतो आहे की जे आता 2024मध्ये लोकसभा विधानसभाच्या ज्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकाच्या दरम्यान आपापल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याला किती शासनाचा निधी प्राप्त झाला आहे आणि त्याचा खर्च कसा केला गेला आहे याची सविस्तर माहिती आपापल्या स्तरावरनं मागा. पहा, शासनाचे पर्यायाने सामान्य जनतेचे शेकडो कोटी रुपये या चोरांनी लुटलेत, तेही समोर येईल. मित्रांनो, अशा वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वाला जागृत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय, ज्याच्यामुळे शासनाची पर्यायाने सामान्य जनतेची लूट थांबू शकते. माझी नम्र विनंती आहे की मी केलेल्या आवाहनानंतर आपण आपापल्या जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना शासनाकडनं प्राप्त झालेल्या निधीची आणि त्याच्या खर्चाची सविस्तर माहिती मागावी आणि या संबंधाने काही शंका असेल तर माझा नंबर देतो, 8390545588 या क्रमांकावर माझ्याशी संपर्क साधून काही प्रतिक्रिया असेल, काही माहिती हवी असेल, काही शंका असेल तर त्याचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती की माझा हे यूट्यूब चॅनल आणि माझे विचार जर आपल्याला योग्य वाटत असतील तर माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करून मला उपकृत करा. एवढे बोलून थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.